नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी अर्णवला रंग लावण्यासाठी जाते, मात्र अर्णव ईश्वरीचा हात झटकतो आणि तिथून निघून जातो. इकडे मात्र ईश्वरीला आश्चर्य वाटत नसेल लावायचा रंग म्हणून ती तिथून निघून जाते आणि आतमध्ये आल्यावर तिला तिथे राकेश दिसतो, पण ती राकेशला नीट ओळखू शकत नसते. त्यामुळे ती त्याला आवाज देते कलर लावायचा म्हणून. तेव्हा राकेश खूप खूप घाबरतो आणि तेवढ्यातच ईश्वरीची मित्रमैत्रिणी येतात आणि तिला कलर लावतात. त्या सगळ्यांचा फायदा घेऊन राकेश तिथून पळ काढतो आणि स्वतःचा चेहरा कोणाला ओळखू येऊ नये म्हणून पूर्ण कलरने रंगून टाकतो. राकेश डोळ्याला गॉगल आणि डोक्याला रुमाल बांधतो. तिथून तो जाणारच, तेवढ्यात ईश्वरी त्याला थांबवते. राकेश मात्र कलर उडवतो. ईश्वरीच्या डोळ्यात कलर गेल्यामुळे ईश्वरीला काही दिसत नाही आणि तेवढ्यात राकेश तिथून पळ काढतो. इकडे मात्र आत्या आलेली असते. अंजली म्हणते ईश्वरी घरामध्ये नाहीये. ते ऐकून आत्याला प्रचंड मोठा धक्का बसतो. ती विचारते कुठे गेली आहे ती. अंजली म्हणते खरं तर ती नॅक्स आणायला गेली होती, पण ती अजून आलेली नाही. हे ऐकून आत्या आणखीनच चिडते आणि नम्रताला म्हणते तू मला फोनवर पण सांगितलं नाहीस की कुठे आहे ती ईश्वरी. तेवढ्यात मात्र मामी म्हणते जर का ती इथे नसणार तर मग काय उत्तर देणार. आता आपण येणाऱ्या भागामध्ये बघणार आहोत. लावण्याने सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हर करतो आणि चालू गाडीतून उडी मारतो. उडी मारलेली पाहून ईश्वरी खूप घाबरते. ओ दादा ओ दादा म्हणून आवाज देऊ लागते, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. आता मात्र जोरातच गाडी झाडाला जाऊन धडकते आणि ईश्वरीचा खूप मोठा अपघात होतो. त्यानंतर नम्रताला हॉस्पिटलमधून फोन येतो की ईश्वरीचा अपघात झाला आहे म्हणून नम्रता हे सगळं घरच्यांना सांगते. तर हे ऐकून सर्वच खूप घाबरतात. मात्र लावण्या आणि मामीला खूपच आनंद होतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.